Star news Marathi, नवे पाऊल नवी दिशा.
सांगली शहरामध्ये गुंतवणुकीचा विचार करताय? कमर्शियल लोकेशन हवं आहे, स्वतःलाच व्यवसाय करायचा आहे किंवा नामांकित ब्रँड्ससाठी भाडे तत्वावर द्यायचा आहे? मग डोळे झाकून एकच पर्याय, श्री राजलक्ष्मी मॉल. सांगली जिल्ह्यातील नामांकित, अनुभवी व सुप्रसिद्ध श्री राजलक्ष्मी ग्रुप यांचे श्री राजलक्ष्मी मॉल. एकाच छताखाली branded showrooms, restaurant, gym, food court, multiplex theatre, club house, game zone. नुसता मॉलच नाही तर लवकरच सांगलीमधील multi branded entertainment centre. Shri Rajlakshmi मॉलमध्ये आपली गुंतवणूक करा आणि मिळवा प्रचंड परतावा आणि प्रचंड फायदा. श्री राजलक्ष्मी ग्रुप आता पुण्यामध्ये देखील अनेक गुंतवणुकींचे पर्याय उपलब्ध.
आपल्या इथे काम करतात. आदरणीय विलास काळेबाग इथे उपस्थित आहेत, आदरणीय संग्राम माने आणि त्यांच्या बरोबरीने दादा या निवडणुकीच्या निमित्त भारतीय जनता पार्टीच्या वतीनं जे आपण नगराध्यक्ष पदाचे उमेदवार ज्यांना आपण उमेदवारी दिल्या ते त्या सौ प्रतिभा नानी चोथे या इथं उपस्थित आहेत. त्याच पद्धतीनं आपले जे 26 उमेदवार आहेत ते सगळे आज इथं या व्यासपीठावरती उपस्थित आहेत. खरं तर त्यांचं जरा नाव पुकारून जरा समोर नमस्कार करायला सांगतो, एक एक उभारून केलं चालतं. सौ प्रतिभा अविनाश चोथे, तुम्ही आता सांगितलं नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आहेत. सौ शाहीन विपुल तारवेकर या इथं उमेदवार प्रभाग नंबर 1 मधून आहेत. प्रभाग नंबर 1 ब मधून विनोद लक्ष्मण पाटील हे इथं उमेदवार म्हणून उपस्थित आहेत. प्रभाग नंबर 2 अ मधून सोनल निलेश नरेश मेत्रे या इथं उपस्थित आहेत. त्याच पद्धतीनं श्री पृथ्वीराज संपतराव पाटील 2 ब मधून इथं उपस्थित आहेत. आलेत का नाही? प्रचारात असतील एखाद्यास. प्रभाग नंबर 3 मधून सौ अंबिका राहुल हजारे या इथं उपस्थित आहेत. 3 ब मधून श्री संजय पांडुरंग सपकाळ इथं उपस्थित आहेत. प्रभाग नंबर 4 मधून सौ वैशाली प्रताप सुतार इथं उपस्थित आहेत आणि 4 ब मधून श्री अरुण विष्णू गायकवाड इथं उपस्थित आहेत. प्रभाग नंबर 5 मधून श्री बाळासाहेब हनुमंत भिंगारदेवे इथं उपस्थित आहेत. ब मधून सौ संगीता संपत जाधव इथं आपल्या समोर उपस्थित आहेत. प्रभाग नंबर 6 मधून सौ लता सुरेश मेटकरी या इथं उपस्थित आहेत. श्री पद्मसिंह सुभाष पाटील 6 ब मधून इथं उपस्थित आहेत.
प्रभाग नंबर 7 मधून श्री माधव दामोदर रोकडे इथं उपस्थित आहेत. प्रभाग नंबर 7 ब मधून सौ प्रतिभा वैभव पाटील या इथं उपस्थित आहेत. प्रभाग नंबर 8 मधून श्री अविनाश दत्तात्रय चोथे नाना इथं उपस्थित आहेत. 8 ब मधून सौ सुवर्णा संदीप शितोळे या इथं उपस्थित आहेत. प्रभाग नंबर 6 9 मधून सौ सुनीता गोविंद भिंगारदेवे या इथं उपस्थित आहे. या माजी नगराध्यक्ष म्हणून यांनी काम केलेलं आहे. त्यानंतर श्री मयुरेश विवेक गुळवणी हे प्रभाग नंबर 9 ब मधून काटेकी टक्कर दादा यांची आहे. इथं फार महत्वाची निवडणूक आहे आणि तिथं ते आपले भारतीय जनता पक्षाचे उमेदवार आहेत तिथं. प्रभाग नंबर 10 मधून सौ स्मिता विजय नागमल या इथं उपस्थित आहेत. श्री सचिन तात्या शितोळे, जाईंट किलर ज्यांना आपण म्हणतो, ते नेहमीच अशा प्रभागात उभे राहतात की तिथं पक्षाचा भक्कम असा तिथं उमेदवार आपण देत असतो, अशा ठिकाणी असतात ते. त्यानंतर सौ प्रगती भरत कांबळे या प्रभाग नंबर 11 मधून इथं उमेदवारी करतायत. श्री अजित अशोकराव गायकवाड इथं आपले प्रभाग नंबर 11 ब चे उमेदवार इथं उपस्थित आहेत. श्री सुमित सीताराम गायकवाड, सुमित भैया आपले इथं उमेदवार म्हणून उपस्थित आहेत. त्याच पद्धतीने सौ शोभा केदारी सूर्यवंशी या इथं उपस्थित आहेत. माझे मित्र आणि आमचं चाणक्य म्हटलं तर वावगं ठरणार नाही असे श्री प्रशांत विश्वनाथ कांबळे हे 13 अ मधून उमेदवारी करतायत. त्यांच्याबरोबर सौ उमा तानाजी जाधव या वहिनी इथं उमेदवारी करतायत. दादा, या सर्वांना तुमच्या समोर आणण्याचे माझे एवढेच उद्देश होता की या निमित्तानं परिपूर्ण पॅनेल आपण इथं देण्याचा प्रयत्न केला. या पॅनेलमध्ये 2 माजी नगराध्यक्षा इथं आहेत. त्याच पद्धतीने अनेक 6-7 जण आहेत की जे माजी नगरसेवक म्हणून या विटा शहरामध्ये अनेक वर्ष त्यांनी इथं काम केलेलं आहे. काही नवीन असे काही चेहरे या निमित्तानं आपण द्यायचा प्रयत्न केलेला आहे. पण तो नवीन चेहरा देत असताना सुद्धा त्याच्या कुटुंबाचा या समाजाप्रती काही ना काहीतरी देणं लागतं, ह्या हिशोबाने काम करणारी सगळी मंडळी आपण देतो. लोकांमध्ये राहून लोकसेवा करण्यामध्ये नेहमी अग्रहक्कानं असणारी, अग्रक्रमानं त्या परिसरात काम करणारी अशी सगळे चेहरे या आपल्या पॅनेलमध्ये आहेत. हे पॅनेल बनवत असताना दादा अनेक अडचणी आम्हाला या निमित्तानं आल्या, पण आदरणीय सुरेश भाऊ असतील, आदरणीय सम्राट बाबा असतील आणि आपल्या तुमच्या सर्वांच्या सहकार्यानं अत्यंत चांगलं आणि व्यवस्थित पॅनल आपण या निमित्तानं लोकांसमोर देऊ शकलो. दादा, या शहराचं वैशिष्ट्य आहे की या शहराला देशामध्ये स्वच्छ सर्वेक्षणमध्ये प्रथम क्रमांक मिळाला. या शहर हे वराहमुक्त शहर आहे. हे शहर झोपडपट्टी मुक्त शहर आहे. हे शहर, या शहरामध्ये उद्यमशीलता आहे. या शहरामध्ये शांतता सुव्यवस्था नांदते. या शहरामध्ये जातीय सलोखा आहे. या शहराचं अनेक ना अनेक अनेक प्रकारचं वैशिष्ट्य आहे. या शहराच्या परिसरातील लोक देशाच्या कानाकोपऱ्यामध्ये या गराई व्यवसाय निमित्तानं पोहोचलेले आहे. या शहराला दुसरी दुसरी दुबई म्हणली जाते, इतकं अर्थकारण आणि समाजकारण चांगल्या पद्धतीचं या शहरामध्ये घडतं.
या शहराची अशी परंपरा आहे की गेली 50 वर्षापेक्षा जास्त वर्ष कैलासवासी हनुमंतराव साहेबांच्यावरती विश्वास ठेवून त्यांचा वसा वारसा घेऊन त्यानंतर आदरणीय सदाशिवभाऊ काम करतायत आणि त्यांच्या बरोबरीने काम करणारी आमची सगळी टीम आहे. सातत्यानं 50-55 वर्ष या शहरामध्ये नेतृत्व करते. आजपर्यंत नगरपालिकेच्या निवडणुकीच्या निमित्तानं पक्षीय पातळीवरती काम करत असताना 2016ला आम्ही काँग्रेस पक्षाच्या वतीने इथं पूर्ण पॅनल उभा केलं होतं. दादा, त्यावेळी 24 उमेदवार होते नगरसेवक पदाचे आणि नगराध्यक्ष पदासाठी सौ प्रतिभा पाटील उभा होत्या. त्या निवडणुकीच्या निकालामध्ये 24 पैकी 22 नगरसेवक त्यावेळी आपले निवडून आले होते आणि 2 नगरसेवक अगदी 4 आणि 5 मताच्या फरकाने पराभूत झाले होते. त्यावेळी जवळजवळ 4,500 मताचं मताधिक्य नगराध्यक्ष पदाच्या उमेदवाराला होतं. मधल्या काळात 2019 ची निवडणूक झाली विधानसभेची आणि त्यानंतर आता 2024 ची विधानसभेची निवडणूक झाली. दादा, इतिहासामध्ये पहिल्यांदा का कुणास ठाऊक काय गोष्टी आमच्या पण लक्षात आल्या नाही, पण विधानसभेच्या निवडणुकीमध्ये पराभव जरी झाला असला आमचा तरी विट्यामध्ये थोडा कमी पडलो ह्याचं शल्य आमच्या मनामध्ये आहे. म्हणून गेली एक वर्ष सातत्यानं आम्ही परत आमच्या लोकांच्यात गेलो. लोकांच्या मनामध्ये काय किंतु परंतु आहे, काय समज गैरसमज आहे, काय काय त्यांच्यामध्ये काय एखादा नेरेटिव्ह या निमित्तानं सेट करायचा कोणी प्रयत्न केला असेल तो प्रयत्न आम्ही तो केला असेल तो नेरेटिव्ह आम्ही काढण्याचा प्रयत्न केला. सातत्यानं लोकांच्यात राहिलो. ज्या क्षणाला ज्या दिवशी पराभव झाला त्याच्या दुसऱ्या दिवशीपासून आम्ही पुन्हा कामाला लागलो. ज्या सदाशिव पाटील यांच्या नेतृत्वाखाली या विटा नगरपालिकेचं काम चालतं त्या नगरपालिकेमध्ये आजपर्यंत एक इतिहास असा आहे की या नगरपालिकेच्या प्रत्येक गोष्टीमध्ये वैशिष्ट्य आहे. दादा, आम्ही 32 किलोमीटर लांबून पाणी आणतो. ब वर्ग नगरपालिका आहे. दर महिन्याला जवळजवळ 50 लाखापेक्षा जास्त लाईट बिल आम्हाला नुसतं या पाणी पुरवठा योजनेचं भरायला लागतं. तरी देखील फक्त 3,500 रुपये, मी म्हणतोय फक्त 3,500 मध्ये निर्मळ स्वच्छ आणि एक दिवसाआड पाणी देऊन सुद्धा तुम्हाला पुरेल एवढं पाणी देण्यामध्ये नगरपालिका नेहमी अग्रअंगाने काम करते. माझ्या माता बहिणी इथं उपस्थित आहेत. 1996 पर्यंत आता अशी परिस्थिती होती की या गावात मुलगी देतात का नाही, मुली देताना विचार करायचे प्यायला पाणी नाही आणि इथं मुली द्यायच्या कशा, घागरीची असे लांबच्या लाईन लागायचे. ती मी आठवण करून या निमित्तानं देतो. माझं नंतर झालं लग्न, माझं 2006 झालं, सगळं व्यवस्थित झालं. त्यामुळे दिले आणि ते त्यांच्या गावावरूनच पाणी येतं कृष्णेचं. हा, आम्ही सेव्ह करून घेतलो. तिथली मुलगी केली म्हणजे उद्या अडचण नको ना, पाणी अडवायचं काम नाही. तर त्यावेळी 96ला ज्यावेळी पाणी आलं त्यावेळी दादा ते पाणी भारतीय जनता पार्टीचं युतीचं सरकार होतं, त्या काळामध्ये इथं पाणी आलं. त्याची जाण आम्ही ठेवतोय, त्याची जाण आम्ही ठेवतोय. आम्ही पण संधी दादा बघत होतो, कधी तर आम्हाला भारतीय जनता पार्टीत जाता येईल, कधी तर भारतीय जनता पार्टीचं चिन्ह घेता येईल आणि कधी तर पूर्ण नगरपालिका भारतीय जनता पार्टीची निवडून आणता येईल आणि त्या दिवशी या ऋणातून मुक्त होता येईल. म्हणून दादा हा आमचा प्रयत्न होता आणि तुम्ही ती संधी दिली आम्हाला, तुम्ही तुमच्या बरोबर आम्हाला घेतलं.
दादा, आम्ही प्रवेश करताना कुठली अट नव्हती, आम्हाला काही बाकीचं अपेक्षित नव्हतं, एकच अपेक्षित होतं या विट्याचा विकासाची जी गंगा आहे, विट्याचा विकासाचा वेग आहे आणि जे सातत्य आहे ते राखण्यामध्ये तुमची आम्हाला मदत अपेक्षित होती आणि ते तुम्ही देण्याचा शब्द दिला, त्यामुळे आम्ही तुमच्या बरोबर काम करतो. आजपर्यंतच्या नगरपालिका इतिहासात दादा थोडा कमीपणा आम्हाला वाटतो की भारतीय जनता पार्टीचा एकही नगरसेवक आज तागायत या नगरपालिकेत निवडून गेला नाही. पण आज दादा तुम्ही आलाय या ठिकाणी, या सर्व नेते मंडळी, या सर्व जनता आणि माझ्या कार्यकर्त्यांच्या विश्वासावर सांगतो, 26 नगरसेवकांच्या बरोबर नगराध्यक्ष सुद्धा बहुमतानं निवडून येईल हा शब्द मी तुम्हाला देतो आणि तसं नक्की वातावरण या परिसरात आहे. मी आमच्या अध्यक्षांना सांगतोय, तुम्ही येताना गाडीत चर्चा झाली की मुख्यमंत्री महोदयांची सभा इथं झाली पाहिजे, माननीय मुख्यमंत्री इथं आले पाहिजे. पण मी माझ्या कार्यकर्त्यांना सांगतो, दादांच्या समोर सांगतो, दादा ज्यावेळी आम्ही नगराध्यक्ष आणि सगळे नगरसेवक निवडून आणू त्यावेळी मात्र मुख्यमंत्री सभा तुम्ही आम्हाला द्यायची. ही सत्काराची सभा असेल, ही तुम्ही दोघांना आणि सुरेश भाऊंना मी विनंती करतो, हे करायला लागेल. उगाचच असं प्रयत्न, असं सगळी चर्चा होते सारखी. आता काल सुद्धा उपमुख्यमंत्री शिंदे साहेब इकडे आले, उशिरा आले, त्यांनी सभा दिली, ते सांगून गेले की नगर विकास खाता आहे माझ्याकडे आहे, मी ते सगळं देतो करतो. याच्यावरती खरं तर दादा तुम्ही ह्या सगळ्या गोष्टी पुढे सांगितल्या पाहिजे असं आमची इच्छा आहे. उगाच अनाहूत भीती, एक अनाहूत वेगळं वातावरण तयार करण्याचा प्रयत्न करतायत. ते सांगतायत जरी तुम्ही यांना निवडून दिलं तर निधी असेल, विकास काम असेल, भविष्यातलं हे राजकारण समाजकारण असेल, विट्याची घोडदौड असेल, याच्यामध्ये आमच्याशिवाय काय चालणार नाही असा नेरेटिव्ह सेट करायचा प्रयत्न करतात. राजकारणामध्ये राजकारण राजकारणापद्धती होत जातं. कधी वैयक्तिक पातळीवरती टीका टिप्पणी करायची नसते. एक मनाचा मोठेपणा असतो, वडीलधाऱ्यांची इज्जत राखता आली पाहिजे, वडीलधाऱ्यांचा मान सन्मान राखता आले पाहिजे. जरी ते समोर आपले असतील तरी लीन होऊन सन्मानानं त्यांना वागणूक द्यायला लागते. हे संस्कार कैलासवासी साहेबांनी आमच्यावरती केले, त्यामुळे वैयक्तिक टीकेमध्ये आम्ही कधी जाणार नाही. सकारात्मक राहावं, चांगल्या पद्धतीने काम करावं, मिळालेल्या संधीचं सोनं करावं. हे शहर उद्यमशील आहे, इथे उद्योगधंद्यासाठी ते सकारात्मक वातावरण असलं पाहिजे. दादा मी मगाशी तुम्हाला सांगितलं की स्वच्छतेमध्ये देशामध्ये प्रथम क्रमांक आपला आला आणि तो सातत्यानं 4 वर्ष आम्ही टिकून धरला. या माझ्या माता भगिनींना आम्ही विनंती केली, ज्यावेळी स्वच्छ सर्वेक्षण होतं, मोदी साहेबांनी देशामध्ये स्वच्छ सर्वेक्षण चालू केले, त्या तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्र भाऊंनी 14 ते 19 प्रचंड या स्वच्छ सर्वेक्षणमध्ये काम केलं. आम्ही आव्हान केलं आणि बघत बघत दादा 4 वर्षामध्ये माझ्या माता भगिनी, युवक असतील, ज्येष्ठ नागरिक असतील, अगदी छोट्या छोट्या मुलापासून सगळ्यांनी या स्वच्छतेत भाग घेतला. बघत बघत हे शहर स्वच्छतेमध्ये इतकं झपाटून कामाला लागलं की स्वच्छता हा संस्कार करण्यामध्ये पुढच्या पिढीला आम्ही यशस्वी झालो. आणि आज आमची छोटी मुलं दिलेले चॉकलेट खातात आणि त्याचा रॅपर खिशात ठेवतात. हा संस्कार या निमित्तानं या शहरात आपण करतो.
सातत्यानं करतो. दादा, आपल्याला माहित आहे, तुम्ही राजकारण करता, फार मोठ्या स्वरूपात तुमचं राजकारणाचं काम आहे. आज तुम्ही महाराष्ट्रभर फिरताय. दादा, एक निवडणुकीनंतर दुसऱ्या निवडणुकीत निवडून येताना कितीतरी प्रकारचे आपल्याला कष्ट पडतं, पण हे माय बाप जनता माझी विट्याची आज 55 वर्ष 11 निवडणुका सलग आपल्याबरोबर दादा राहतात. हे फक्त एक बाजून होत नाही, तेवढा प्रामाणिकपणा, आत्मीयता, आपुलकी आणि विश्वास जपण्यामध्ये आम्ही सुद्धा कमी पडलो नाही. माझे वडील नेहमी सांगतात, या विटेकरांसाठी माझ्या कातडीच्या चपला बनवून त्याच्या पायात दिल्या तरी ते ऋण फिटणार नाही. हे खास जपलंय दादा, हे खास जपलंय आम्ही. अजिबात नाही. माझी इथली कुठली माता भगिनी ज्यावेळी या शहरामध्ये फिरत असते, कुठे इथे तिथं जात असते, तिला एक संरक्षणाचं कवच असतं. तिला माहित असतं इथं कोण तर आहे की ज्याची माझ्यावरती संरक्षणाचं कवच आहे, तो जपेल, मला त्रास होणार नाही, माझ्यावर कोण वाईट नजरेने बघणार नाही. दादा, आजपर्यंत प्रत्येक वेळी वाईटाचं दमन करण्यामध्ये आम्ही नेहमी अग्रेसर आहे. वाईटाचं दमन, त्यामुळे या शहरात खून खराबा नाही ना, जातीय दंगल नाही, हिंदू मुस्लिम कधी झालं नाही, दलित सवर्ण कधी झालं नाही. काय जे होईल ते इथल्या इथं संपावं, आपल्या आपल्या आपलं आपलं मिटवावं, आपलं बाहेर मांडू नये, ही भूमिका ठेवून आम्ही सगळेजण काम करतो, ही भूमिका ठेवून. त्यामुळे आज जरी आपण भारतीय जनता पार्टीच्या वतीने इथं निवडणूक लढवत असताना अनेक लोकांनी आमच्या मुस्लिम बांधवांच्या मध्ये, आमच्या मुस्लिम भगिनीमध्ये एक वेगळं काहीतरी सांगायचा प्रयत्न केला आहे, पण मी इथं ठामपणे सांगतो, भारतीय जनता पार्टी ही एक जातीयवादी पक्ष आहे. या पक्षामध्ये सुद्धा मुस्लिम समाजातील अनेक कार्यकर्ते अगदी फ्रंट लाईनला येऊन काम करतात. मी तुम्हाला या निमित्तानं शब्द देतो की भारतीय जनता पार्टीच्या वतीनं असं कधीही होणार नाही की आपल्या कुठल्या तर समाज बांधवाला किंवा कुठल्या तर विषयामध्ये माझ्या मुस्लिम समाजाला कुठं बाजूला सरलं, असं कधी होणार नाही. प्रत्येक वेळी आपल्याकडं नेहमी एक मुस्लिम कॅन्डिडेट देण्याचा आपण प्रयत्न करत होतो, पण ह्यावेळी असं झालं, आमच्या फिरोज भाईंनी आयत्या वेळी काय घरगुती अडचणीमुळे नकार दिला, नाहीतर फिरोज भैया ठीक आहे, प्रभाग नंबर 8 मध्ये त्यांना ओबीसी पुरुष म्हणून उमेदवारी आपण दिली होती, पण काय टेक्निकल अडचणीमुळे आणि त्यांच्या घरगुती काय अडचणीमुळे ती उमेदवारी आपल्याला थांबवावी लागली. परंतु आम्ही शब्द देतो की मुस्लिम समाजाला येत्या ह्या काउन्सिलमध्ये पहिल्या टर्म मध्ये, म्हणजे पहिल्या वर्षीच आपण स्वीकृतमध्ये सदस्य म्हणून आपण त्यांना संधी देणार हा शब्द या निमित्तानं देतो. अनेक छोटे मोठे समाजांना आपण सामावून घेतो. यावेळी जे काउन्सिल असेल त्याच्यामध्ये जे स्वीकृत नगरसेवक 3 असतील त्या 3 मध्ये आपण दरवेळी चांगल्या चांगल्या इतर समाजाच्या ज्यांना समाज छोटा आहे पण आपल्या बरोबर कायम राहतोय अशांना प्रतिनिधित्व मिळत नाही अशाच लोकांना आपण संधी द्यायचा शब्द या निमित्तानं आपण देतोय. म्हणजे सर्वांना बरोबर घेणं, सर्वांना सामावून घेणं, सगळ्यांसाठी सगळ्या प्रकारच्या आपण गोष्टी करायचा प्रयत्न करतो.
या शहराचा विकासाचा वेग प्रचंड आहे. जिल्ह्यामध्ये दादा विकासाच्या बाबतीमध्ये सगळ्यात विकसनशील किंवा प्रगतीपथावरचं शहर म्हणून या शहराकडे बघितलं जातं. बघत बघत आज 70,000 पेक्षा लोकसंख्या आणि 46-47,000 मतदान या शहराचं आहे. बघत बघत हे शहर आता फार मोठ्या स्वरूपात वाढत आहे. 2 हायवे इथून जात आहेत, मोठ्या प्रमाणात विकसित होणार आहे. कालच आदरणीय पालकमंत्री चंद्रकांत दादा इथं आले होते. इथे दादा हायवेच्या संदर्भात काही प्रश्न आहे. आम्हाला इथं रिंग रोडची गरज आहे. ही हायवे 2 जात असल्यामुळे शहरामध्ये रुंदीकरणामध्ये काही प्रॉपर्टी बाधित होणार आहे. त्यातल्या त्यात जो आमचा कमर्शियल एरिया आहे तो जास्त प्रमाणात बाधित होतोय, तर तो प्रश्न आपल्याला दादा सोडवायचा आहे. माननीय गडकरी साहेबांच्याकडे आम्ही विनंती केलेली आहे, आपण सुद्धा याच्यामध्ये थोडंसं आम्हाला सहकार्य करावं आणि आम्हाला जर तो हायवे जसा आहे तसा जावा, ज्याच्यामध्ये रुंदीकरणामध्ये नुकसान आमच्या लोकांचं होऊ नये आणि या शहराला लवकर लवकर रिंग रोड जर आपण मंजूर केला तर शहराच्या विकासाची गती आणखी मोठ्या प्रमाणात वाढेल. पाणी पुरवठा योजना मंजूर आहे दादा, पण त्याला वेग नाही आहे. गेल्या अख्ख्या एक वर्षा सव्वा वर्षामध्ये फक्त 12-14 कोटीचं काम झालंय. योजना 87-88 कोटीची आहे. लवकर लवकर ती योजनेला पैसे आले पाहिजेत आणि ती योजना प्रगतीपथावर आली पाहिजे. या शहरामध्ये भुयारी गटर योजनेचा एक दादा प्रश्न फार मोठा आहे. हे शहर वॉटर प्लस होण्यासाठी स्वच्छ सर्वेक्षण मध्ये आम्हाला भुयारी गटर योजना इथं असणं क्रमप्राप्त आहे. त्याचा डीपीआर आपल्या राज्य शासनाकडे गेलेला आहे. तर तो डीपीआर जर मंजूर झाला आणि लवकर लवकर ती योजना जर कार्यान्वित झाली तर फार मोठं या शहरामध्ये काम उभा राहील. अनेक छोटी मोठी काम आहेत. आमच्या तीर्थक्षेत्रामध्ये आमचं रेवणसिद्धाचं 9 नाथापैकी एक नाथाचं मंदिर इथं रेवणसिद्ध म्हणून आहे. तिथं लागून सुळकाई मातेचं देवळ आहे. या जो परिसर आहे हा पर्यटनासाठी फार महत्वपूर्ण आहे. तर तिथं जर चांगला निधी आपण देऊ शकलो आणि पर्यटनामधून चांगलं काम उभा राहिलं तर या शहराला आणखी पर्यटनामधून आणखी उद्यमशीलता तिथं वाढेल. आमच्या यंत्रमाग धारकांचा इथं प्रश्न फार मोठा आहे. ज्या लोकांनी हजारो लोकांना रोजगार निर्मिती दिली, आज त्या लोकांना कुठेतरी रोजगार दुसरीकडे करण्याची परिस्थिती दादा या यंत्रमाग व्यवसायामध्ये आलेली आहे. आमचं आपल्याला विनंती आहे, आपलं सरकार आहे, केंद्रामध्ये आपलं सरकार आहे, राज्यामध्ये आपलं सरकार आहे, आपण ह्या प्रश्नाला सुद्धा कुठेतरी आपण भविष्य काळामध्ये काही न्याय देऊ शकलो तर चांगल्या पद्धतीचं हे इथं आपण ह्या लोकांना मदत करू शकतो. पोल्ट्री व्यवसायामध्ये आमचं शहर मोठं आहे. आज लाखो अंडी मुंबईला रोजच्या रोज पाठवणारे आमची पोल्ट्री धारक आहेत, त्यांचे काय प्रश्न आहेत त्याला आपल्याला न्याय द्यावा लागणार आहे. MIDCचा प्रश्न आहे, उद्योग नगरी आपली ही झाली पाहिजे, उद्योग व्यवसाय धंदे इथं आले पाहिजे, त्या दृष्टिकोनातून आपल्याला दादा काम करायचं आहे. मला खात्री आहे पुढं या केंद्र शासनाची जवळजवळ 3.5-4 वर्ष अजून शिल्लक आहे. केंद्रात आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांचं सरकार आहे, इथे खालती देवेंद्र भाऊंचं सरकार आहे, याची अजून 4 वर्ष बाकी आहे. तुम्ही फक्त आम्हाला शक्ती देत राहा, तुम्ही पाठबळ देत राहा, आम्ही जे जे चांगली कामं जी लोकाभिमुख असेल ज्या ज्यावेळी तुमच्याकडे घेऊन येऊ त्यावेळी फक्त त्या कामाला न्याय देण्याचा प्रयत्न करा. भारतीय जनता पार्टीसाठी भविष्य काळामध्ये हा विधानसभा मतदारसंघ असेल नाही नगरपालिका असेल, हे बालेकिल्ला म्हणून राहील. हा शब्द या निमित्तानं मी तुम्हाला, बालेकिल्ला. तुम्ही जो उमेदवार द्याल तो कोणी असेल त्याला निवडून आणण्यामध्ये आम्ही सगळेजण तिथं रात्रीचा दिवस करू. आणि ज्या पद्धतीने तुम्ही करता ना A category, A+ category, अशा तुमच्या कॅटेगरी असतात, आम्हाला सम्राट बाबा सांगतात समजून, ए कॅटेगरी आहे, A+ category आहे. भविष्यात हा मतदारसंघ A+ भाजपचा असेल, हा विक्रम दादा तुमच्या सगळ्यांसमोर मी शब्द देतो. मागे काय झालं पेक्षा इथून पुढे काय करायचं हा विषय महत्वाचा आहे. अनेक लोक आम्हाला म्हणतात पक्ष बदलला, हो बदलतो, यांच्यासाठी बदलतो, इथल्या नागरिकांसाठी बदलतो, इथल्या जनतेसाठी बदलतो. हो बदलावं लागेल, बदलतो. पण दादा आता माझी आई इथे उपस्थित आहे. ज्यावेळी पक्ष बदलायचा म्हणजे माझा प्रवेश होता त्यावेळी संध्याकाळी, सकाळी प्रवेशाचा कार्यक्रम होता, संध्याकाळी जाताना मी तिला नमस्कार केला. मला म्हणली माझ्या मनातल्या पक्षात तू चाललास. आई उपस्थित आहे. आणि नेहमी तिनं का कुणास ठाऊक तिच्या मनात भारतीय जनता पार्टीबद्दल फार प्रेम, आपुलकी, आत्मीयता तिच्या मनात आहे. मला म्हणले आता परत पक्ष बदलाचं काढायचं नाही, आता एकदा चाललायस ना बीजेपीतच तू राहायचं. आणि दादा मी शब्द देतो नक्की तुमच्या बरोबर तुमचा कार्यकर्ता म्हणून काय मिळेल नाही मिळेल, राजकारणात पदापेक्षा कार्यकर्ता म्हणून काम करण्याची संधी फार मोठी असते. मगाशी पण बाहेर उभा राहिल्यानंतर मी काही कार्यकर्त्यांना सांगितलं, आधी कार्यकर्ता व्हा मग तुम्ही नेतृत्व व्हा. आधी चांगला कार्यकर्ता म्हणून मी तुम्हाला दाखवीन होऊन आणि तुम्ही दिलेल्या शब्दाप्रमाणे बर हुकूम आपल्या ह्या पूर्ण भागामध्ये भारतीय जनता पार्टीचं काम नक्की आम्ही निष्ठेने करू, एवढा शब्द या निमित्तानं देतो आणि तुम्हाला ग्वाही देतो की नक्की 3 तारखेला नगराध्यक्ष पदाच्या उमेदवाराबरोबर 26च्या 26 उमेदवार हे भारतीय जनता पार्टीचे निवडून येतील. हा माझा शब्द आपल्याला समोर देतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star News Marathi YouTube चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.